अकोले तालुक्यातील म्हाळादेवी ग्रामपंचायतमार्फत मेहेंदुरी म्हाळादेवी निळवंडे या रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले असून या कामात साडेपाच कोटी रुपये मंजूर होते. मात्र कामात दिरंगाई करत ठेकेदाराकडून भ्रष्टाचार झाला. तसेच खडीकरण आणि डांबरीकरण पूर्ण झाले नसून संपूर्ण रस्ताच खड्डेमय झाल्याने विद्यार्थी आणि ग्रामस्थांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर अखेर ग्रामस्थांनी संगमनेर येथील जलसंपदा कार्यालयात ठेकेदार आणि प्रशासनाच्या विरोधात ठिय्या देत घोषणाबाजी केली. यावेळी प्रदीप हासे यांच्या नेतृत्वाखाली भरत हासे, उल्हास हासे, राणी मुंडे, सत्यभामा हासे, विठ्ठल हासे, श्रीकृष्ण मुंडे, सुहास मुंडे, शरद हासे, ज्ञानदेव हासे, बाळासाहेब गायकवाड, जितेंद्र मुंडे, सोमदत्त मुंडे आदी ग्रामस्थांनी कार्यालयात ठिय्या देत ठेकेदार प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त केला. यावेळी जलसंपदा विभागाचे विभागीय अभियंता कुणाल चोपडे यांना निवेदन देण्यात आले. भारत रेघाटे, राजगृह न्यूजसाठी संगमनेर.
करून दिलं नाही तर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी मी म्हाळादेवी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी करतोय. तातडीने त्या ठेकेदाराला इथं बोलून घ्यावं. चोपडे साहेबांना सांगितलं आम्ही ते त्याशिवाय ह्यापासून उठणार नाही. त्या ठेकेदाराला हजर करा. तुमचं लेखी आम्हाला या कामासंदर्भामध्ये ज्या ज्या आमच्या मागण्या आहेत त्या लेखी आम्हाला किती दिवसात पूर्ण करणार ही आम्हाला लेखी मागणी द्या आणि त्यानंतरच आम्ही हे आंदोलन थांबवू, अन्यथा दिवसभर आम्ही ह्याही ठिकाणी आमची झोपण्याची खाण्याची सोय जलसंपदा विभागाने करावी, नाहीतर आमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर भविष्यामध्ये उग्र आणि तीव्र आंदोलन या ठिकाणी केलं जाईल असा इशारा जलसंपदा विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना देतो आणि थांबतो.
चोपडे साहेब, अभियंता चोपडे साहेब यांच्या ऑफिसमध्ये एक छोटंसा मिनी आंदोलन करण्यासाठी इथे आलेलो आहे. आंदोलन करण्याचं कारण असं आहे, मेहेंदुरी म्हाळादेवी निळवंडे कॅनॉलग्रस्त कॅनॉलच्या कामाच्या संदर्भामध्ये त्यांचे जी काय अवजड वाहनं जात होते त्या पिरियडमध्ये आमचे टोटल रस्ते खराब झाले होते आणि त्या मोबदल्यामध्ये त्यांनी आम्हाला रस्ता पूर्ण करून द्यायचं आश्वासन दिलं होतं. त्यांनी रस्त्याचं काम चालू केलं, संबंधित ठेकेदार कोण होता त्यांना घेऊन आले आणि काम चालू झालं. पण काम इतकं निष्कृष्ट दर्जाचं झालेलं आहे. साधारण मे एंडपर्यंत ते काम चाललं होतं आणि जूनच्या पंधरा आठवड्या पंधरा जून पण नंतर ते लव रस्ता उखडायला सुरुवात झालेली आहे. तर आम्ही संबंधित सगळे सर्व जे शेतकरी ग्रामस्थ इथे जमलेले, आमच्या सर्वांची ही मागणी आहे, कॅनॉलच्या संदर्भात किंवा रस्त्याच्या संदर्भामध्ये ज्या काही अडचणी आहेत, आमच्या कुठल्याही प्रकारचं वाहन, साधी मोटरसायकल कोणाला चालवता येत नाही, फोर व्हीलर कोणाला चालवता येत नाही, त्या गाड्यांचं नुकसान होतंय, माणसं आजारी पडत आहे. तर संबंधित ठेकेदारावर कारवाई होऊन तातडीनं आमचे ते मार्ग, आमचे जे प्रश्न सुटले पाहिजे त्याच्यावर योग्य ती कारवाई होणं गरजेचं आहे. ती चोपडे साहेबांनी, माने साहेब असतील, जे वरिष्ठ अधिकारी कोणी जे असतील त्यांनी त्याची दखल घ्यावी आणि आमचं लवकरात लवकर काम जे आहे ते चांगल्या पद्धतीनं मार्गी लावावं ही आमच्या ग्रामस्थांतर्फे मी विनंती करतो, मागणी करतो.